जरांगे पाटील हे मुंबईकडे रवाना होण्यासाठी आता सज्ज झालेत. तर अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक दाखल होण्यासही सुरुवात झाली आहे. मराठा आंदोलकांकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. यासाठी मोठे ट्रक, ट्रॅक्टर सज्ज करण्यात आले आहेत. त्याचबरोबर बॅनर्स सुद्धा लावण्यात आले आहेत. या मराठा मोर्चाचं महाकव्हरेज प्रेक्षकांना saam TV वरती बघता येणार आहे. तर मराठा आंदोलनाचे प्रत्येक अपडेट्स तुम्ही सर्वात आधी saam TV वरती बघू शकणार आहात. तर antarwalisarati या ठिकाणानं आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. नितीन, आपण बघतोय अगदी काही वेळातच मनोज जरांगे पाटील हे सर्व मराठा बांधवांसोबत मुंबईकडे निघणार आहेत. सध्याची परिस्थिती काय आहे? मोठ्या प्रमाणात मराठा बांधव हे त्या ठिकाणी जमलेत.
मोहिनी, निश्चितपणे आंतरवाली सराटीमध्ये मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव दाखल झालेले आहेत मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी, त्यांच्याबरोबर मुंबईकडे रवाना होण्यासाठी. आंतरवाली सराटीमधील आपण ही दृश्य पाहू शकतोय. मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव या ठिकाणी दाखल झालेत आणि प्रत्येकाच्या हातात भगवा झेंडा, भगवा ध्वज पाहायला मिळतोय आणि आंतरवाली सराटीमधलं संपूर्ण वातावरण हे भगवमय झालेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि त्यासमोर सर्व मराठा समाज बांधवांनी भगवे ध्वज घेऊन हातात घेऊन थांबलेला आहेत. हा अश्वारूढ पुतळा जो आहे शिवाजी महाराजांचा 15 फूट उंचीचा आहे आणि वेरूळवरून तो आणण्यात आलेला आहे आणि पूर्ण या प्रवासात तो मनोज जरांगे पाटील या मोर्चामध्ये असणार आहे. या मोर्चाच्या अग्रभागी हा पुतळा असेल, हा अश्वारूढ पुतळा असेल आणि मुंबईपर्यंत त्याला घेऊन जाण्यात येणार आहे. त्यासाठी एक खास ट्रॅक्टर देखील तयार करण्यात आलेला आहे, त्याला फुलांनी सजवण्यात देखील आलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील देखील या मोर्चाच्या दरम्यान, मुंबईच्या प्रवासाच्या दरम्यान या पुतळ्याच्या ट्रॅक्टरवरती असतील. त्या ठिकाणावरून काही प्रवास करतील, ते काही प्रवास गाडीतनं करणार आहे, काही चालत करणार आहे, तर काही प्रवास या पुतळ्याच्या बरोबर देखील त्यांचा असणार आहे. आणि एकूणच आंतरवाली सराटीमधील वातावरणामध्ये जल्लोष उत्साह पाहायला मिळतोय. मुंबईकडे निघण्यासाठी मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव तयार आहेत. काही वेळातच मनोज जरांगे पाटील या ठिकाणाहून निघतील. ते ज्या ठिकाणी उपोषण करतात त्याच ठिकाणी ते बसलेले आहेत. सध्या माध्यमांशी संवाद साधतायत, त्यांच्या सहकार्यांशी, ग्रामस्थांशी आणि इथं जमलेल्या मराठा बांधवांशी संवाद साधल्यानंतर जरांगे पाटील मुंबईकडे कूच करतील आणि त्याआधी हा संपूर्ण जो परिसर आहे तो मराठा बांधवांनी फुलून गेलेला आहे, भगव्या झेंड्यांनी, भगव्या ध्वजांनी फुलून गेलेला आहे आणि अजूनही हा जो राज्यभरातून मराठा समाज या ठिकाणी येतोय त्याचा ओघ चालू असल्याचं दिसतंय. मोहिनी.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.